शिवसेना फुटण्याच्या निमित्तानं झालेली चर्चा अद्यापही कायम आहे. शिवसेनेच्या फुटीचं कवित्व हे आता उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदामध्ये असल्याचं समजतं. जर Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना फुटलीच नसती, असं वक्तव्य Eknath Shinde यांनी केलं आहे.
खुर्चीचा मोह झाला आणि सगळं संपलं. त्या दिवशी रत्नागिरीच्या सभेतही ते म्हणाले, हे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना पक्ष फुटला नसता. कशासाठी काय मिळवलं? बरं, कुणाला मुख्यमंत्री व्हायचं? मी जर आपल्या सहकाऱ्यांना जर नोकर समजायला लागलात, बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, तुम्ही आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजायला लागलात, नोकर समजायला लागलात. मालक आणि नोकर बनवून पक्ष मोठा होत नाही.
महाविकास आघाडी तयार करून आपल्याला हे सरकार बनवावं लागेल, ही भूमिका Eknath Shinde यांची होतीच. त्यांनी जर शब्द पाळला असता आमचा 50-50चा, तर शिंदेच तेव्हा मुख्यमंत्री झाले असते. प्रश्नच येत नव्हता दुसरं कोणाचं नाव असण्याचा किंवा दुसरं कोणाला पुढे आणण्याचा. Uddhav Thackeray त्या बाबतीमध्ये अत्यंत प्रामाणिक आहेत, पण भारतीय जनता पक्षाने शब्द पाळला नाही म्हणून Eknath Shinde मुख्यमंत्री झाला नाही.
उद्धव ठाकरेचा गेम या संजय राऊतनी केला, बाकी सगळं सोडा, बाकी काहीच मोजलं जात नाहीये. उद्धव ठाकरेचा गेम या संजय राऊतनी केला, बाकी सगळं सोडा, बाकी काहीच मोजलं जात नाहीये.